भर पावसात आणि रात्रीच्या अंधारात केलेलं डांबरीकरण दुसऱ्याच दिवशी गेलं वाहून. ठेकेदारासह सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांचेही डांबरात हात काळे झाल्याचा होतोय आरोप. खड्डे पडलेले रस्ते दुरुस्तीसाठी वेळ नसणाऱ्या सार्वजनिक बांधकाम विभागानं भर पावसात दहिवडी फलटण रस्ता बनवला खरा, परंतु दुसऱ्याच दिवशी हा रस्ता वाहून गेलाय. विशेष म्हणजे आता हा रस्ता वाहतुकीला जास्तच धोक्याचा बनल्यानं प्रवासी व नागरिकांमधून संताप व्यक्त होतोय. स्वस्वार्थासाठी लोकांच्या जीवाशी खेळणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी करावी व ठेकेदारावर तात्काळ कारवाई करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. दहिवडी फलटण मार्गावर गेल्या 2 दिवसांपूर्वी रात्रीच्या अंधारात भर पावसात रस्त्याच्या डांबरीकरणाचं काम सुरू होतं. पडत्या पावसात हा रस्ता डांबरीकरण करून सार्वजनिक बांधकाम विभागाला नेमकं काय साध्य करायचं होतं? नेहमी दिवसा रस्ता दुरुस्तीचं काम करणारे रात्रीच्या अंधारात रस्त्याच्या नावाखाली कोणता काळाबाजार करत होते? रस्ता बनवल्यावर दुसऱ्याच दिवशी उखडला गेल्यानं रस्त्याचं काम किती दर्जेदार असू शकतं, असा संतप्त आणि असंतोषात्मक सवाल उपस्थित होतोय. अवघ्या एक दिवसात रस्ता वाहून गेल्यानं वाहतूकही आता जास्तच धोक्याची झाली आहे. नव्या कोऱ्या रस्त्यावर खड्डे पडल्यानं लहान मोठ्या अपघाताची भीतीदायक परिस्थिती निर्माण झाली आहे. संबंधित ठेकेदाराच्या कामाबाबत सार्वजनिक बांधकाम विभागानं गांभीर्यानं विचार करणं गरजेचं आहे. या निकृष्ट कामाबद्दल संबंधित ठेकेदारावर कारवाई होणार की डांबराच्या मलईप्रमाणे या निकृष्ट कामाच्या मलईतही बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांचे हात पांढरे होणार, हे पाहणं आता उत्सुकतेचं ठरणार आहे. शासनाकडून एकीकडे रस्ता दुरुस्ती आणि रस्त्याच्या विकासासाठी लाखो रुपये खर्ची घालत असताना ठेकेदारांच्या अशा मनमानी निकृष्ट दर्जाच्या कामामुळे त्याच्यावर पाणी फिरलं जात आहे. अशा ठेकेदारांना संबंधित विभागाचे अधिकारीही नेहमीच पाठीशी घालत असतात. त्यामुळंच वारंवार रस्ता दुरुस्तीबाबत लोकांमधून असंतोषाची भावना भडकली जात असते. एकनाथ वाघमोडे, दहिवडी.